केळी आणि कापूस पीक विम्याची रक्कम त्वरित द्या, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर हल्लाबोल, शेतकरी संघटनेचा आंदोलनाचा इशारा. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील सर्व केळी आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना एकतीस जानेवारीच्या आत पीक विम्याची रक्कम द्यावी, अन्यथा दोन फेब्रुवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर हल्लाबोल करीत शेतकऱ्यांचा उग्र आंदोलनाचा इशारा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष संदीप पाटील यांनी दिला आहे. हवामानावर आधारित फळ पीक विमा योजनेत जिल्ह्यातील सत्याहत्तर हजार नऊशे शहात्तर शेतकरी सहभागी झाले होते. त्यापैकी दहा हजार सहाशे एकोणवीस शेतकऱ्यांच्या शेतावर केळी पीक असतानाही पीक विमा रद्द करून नाकारण्यात आला आहे. तसेच बारा हजार चारशे छत्तीस शेतकऱ्यांचा शेतावर जास्तीचा पीक विमा काढला असल्याचे कारण देऊन पीक विमा प्रलंबित ठेवण्यात आला आहे. या सर्व शेतकऱ्यांना केळी पीक विम्याची रक्कम त्वरित द्यावी. तसेच जिल्ह्यातील सुमारे चार लाख पाच हजार पाचशे शहात्तर शेतकऱ्यांनी खरीप हंगामातील कापूस आणि इतर पिकाचे पीक विमा उतरवला आहे. त्या शेतकऱ्यांना डिसेंबर अखेरपर्यंत पीक विम्याची रक्कम मिळायला हवी होती, मात्र फेब्रुवारी येऊन देखील रक्कम मिळालेली नाही. या सर्व शेतकऱ्यांना एकतीस जानेवारीच्या आत पीक विम्याची रक्कम त्वरित द्यावी, अन्यथा दोन फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर हातात रुमणे घेऊन शेतकरी हल्लाबोल आंदोलन करू, असा इशारा शेतकरी संघटनेचे विभागीय अध्यक्ष संदीप पाटील, किरण गुजर, विनोद धनगर, सचिन शिंपी, सय्यद देशमुख, अखिलेश पाटील यांनी दिला आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
आधारित फळपीक विमा योजनेमध्ये जिल्हाभरातील जवळजवळ सत्याहत्तर हजार नऊशे शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला होता. त्या सत्याहत्तर हजार नऊशे वीस शेतकऱ्यांपैकी दहा हजार सहाशे शेतकऱ्यांच्या शेतावर केळी असतानाही पीक विमा कंपनीने त्यांच्या पीक पॉलिसी रद्द केलेल्या आहेत. आमच्या शेतावर केळी आहे असे पुरावे सादर करावेत असे कलेक्टर साहेबांनी आम्हाला अकरा डिसेंबरला सांगितलं होतं. त्याप्रमाणे आम्ही संबंधित तालुका कृषी अधिकाऱ्यांकडे आमच्या शेतावर केळी आहे असं नऊ हजार शेतकऱ्यांनी पुरावे सादर केले आहेत. मात्र दीड महिना झाला तरी त्या त्याच्यावर आतापर्यंत निर्णय झालेला नाही. दहा हजार सहाशे एकोणावीस व बारा हजार प्रलंबित पीक पॉलिसी अशा जवळजवळ जिल्ह्याभरातून चोवीस हजार शेतकऱ्यांचा हा पीक विमा थांबलेला आहे. याला कुठलंही प्रशासन साथ देत नाही, कुठलाही लोकप्रतिनिधी त्याच्यावर बोलायला तयार नाहीत. त्याच्यासोबतच जिल्ह्याभरातून जवळजवळ कापूस पीक विमा चार लाख सत्याहत्तर हजार शेतकऱ्यांनी उतरवलेला आहे. आज चार लाख सत्याहत्तर हजार शेतकरी कापूस पीक विम्याचे व तेवीस हजार शेतकरी पीक विम्याचे असा आकडा जर केला तर पाच लाख शेतकरी आज पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत. याला प्रशासन जबाबदार आहे, याला संबंधित लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत. त्यामुळे आमचा हा लोक आमचा पीक विम्याचा प्रश्न हा एकतीस जानेवारीच्या आत सोडवावा, अन्यथा दोन फेब्रुवारीपासून shetkari sanghatana तीव्र आंदोलन छेडणार आहे. याची दखल प्रशासनाने घ्यावी. त्याच्यातच सर्वसामान्य लोकांचे प्रश्न न सुटण्याचे कारण सरकारला लोकांनी निवडून दिलेले आमदार खासदार खोक्यांनी विकत मिळायला लागले लागल्यामुळे सर्वसामान्य लोकांचे प्रश्न आज सुटत नाहीत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी यांचा रोष हा दोन फेब्रुवारी रोजी पाहायला मिळणार आहे.
तुमच्या आंदोलनाचं मुख्य स्थान कुठं राहील बरं?
आमचं आंदोलन हे जळगाव जिल्हा कलेक्टर ऑफिस, जिल्हा जळगाव जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयावर राहणार आहे. आम्ही जी एस ग्राउंडवरनं तर मोर्चा काढू, रूम हातात रुमनं घेऊन तो मोर्चा कलेक्टर ऑफिसवर जाणार आहे आणि त्या ठिकाणी त्याचं उग्र रूप धारण होणार आहे.
विनोद प्रताप पाटील, राहणार सनपुले, तालुका चोपडा येथील एक प्रगतिशील शेतकरी बोलत असून आज हवा हवामान आधारित फळपीक विमा दोन हजार बावीस तेवीस एक दीड वर्ष उलटून गेले तरी शेतकऱ्यांना फळपीक विम्याचे पैसे आज आज घडीत भेटत नाहीत. याला सर्वस्वी जबाबदार जे प्रशासन व शासनाचे लोक प्रतिनिधी ज्यांनी हा पीक विम्याचा प्रश्न मार्गी लावणे, योग्यरित्या मार्गी लावणे, हाताळणे त्यांची जबाबदारी असताना शेतकऱ्यांना वेठीस धरण्याचे काम या शासनाने व प्रशासनाने आजपर्यंत लावून धरलेले आहे. तरी आम्ही आज आज घडीला आमच्या गोरगाला मंडळ किंवा इतर चोपडा तालुक्यातील सर्व मंडळातील शेतकरी हा गोळा करून सर्व शेतकरी गोळा करून एक मोठे आंदोलन उभं करण्याचे एक शेतकऱ्यांनी ठरवले आहे. कारण की याच्यावर कोणीही तोडगा काढायला तयार नाही, शासन प्रशासन यात लक्ष द्यायला तयार नाही व कलेक्टर साहेबांसोबत आमच्या दोन विशेष मिटिंगा होऊन सुद्धा आज कलेक्टर साहेबांनी याच्यावर कोणताही तोडगा काढलेला नाही. आज आम्हाला तारखावर तारखा दिल्या जात आहेत. आज फळपीक विमा भरताना एकही दिवस विलंब न करता ते त्या दिवशी त्यांची वेबसाईट बंद करून देतात, पण आम्हाला फळपीक विमा देताना एवढं वेठीस धरलं जात आहे, जसं काही आम्ही काही त्यांचे आमचे घेणे असून सुद्धा आम्हाला सरकार हे देण्यास टाळाटाळ करत आहे, पीक विमा कंपनी देण्यास टाळाटाळ करत आहे. याला कुठेतरी रोचक बसायला हवं व पुढे शेतकरी यापुढे फळपीक विमा काढतील व पुढे उत्साहाने काढतील अशी कोणतीही गोष्ट या सरकारकडून होत नाही. त्यामुळे सरकारला आमचे एकच म्हणणे आहे की फळपीक विमा आम्हाला लवकरात लवकर मिळण्यात यावा व या जे जेही रिजेक्ट केलेले प्रकरण आहेत किंवा पेंडिंग असलेले प्रकरण आहेत याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढून शेतकऱ्यांना न्याय द्यावा ही विनंती. धन्यवाद.
Loknayak news.